नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आवडत्या smita rahude या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत जून महिन्याचे साप्ताहिक राशी भविष्य. तुमचं नशीब काय सांगतंय? कोणत्या राशीला मिळेल यश? कोणाला घ्यावी लागेल काळजी? चला तर मग सुरू करूया. पहिली राशी आहे मेष. मेष राशीच्या लोकांसाठी हा आठवडा नवीन सुरुवात घेऊन येतोय. कामात यश मिळेल, पण वाद टाळा. आर्थिकदृष्ट्या काही चांगल्या संधी मिळू शकतात. उपाय, दिवसाची सुरुवात सूर्यनमस्काराने करा. पुढील राशी आहे वृषभ. वृषभ राशीसाठी हा आठवडा आहे धैर्य आणि स्थिरतेचा. तुमचा शांत स्वभाव तुम्हाला पुढे नेईल. घरात आनंददायी बातमी येऊ शकते. उपाय, आई वडिलांचा आशीर्वाद घ्या. पुढील राशी आहे मिथुन. मिथुन राशीचे लोक या आठवड्यात व्यस्त असतील. बोलण्यात सावधानता बाळगा, गैरसमज टाळा. तुमचं हसतमुख राहणं ही तुमची शक्ती आहे. उपाय, साईबाबांचं स्मरण करा. पुढील राशी आहे कर्क. कर्क राशीसाठी घरगुती वातावरण खूप महत्त्वाचं आहे. या आठवड्यात कौटुंबिक सुख मिळेल. आर्थिक विषयात थोडा संयम बाळगा. उपाय, कुलदेवतेला नमस्कार करा. पुढील राशी आहे सिंह. सिंह राशीसाठी यशाची संधी आहे, पण अहंकार टाळा. कामात नवे प्रकल्प सुरू होऊ शकतात. प्रेमसंबंधात मधुरता वाढेल. उपाय, एखादं लहानसं दान करा. पुढील राशी आहे कन्या. कन्या राशीसाठी नियोजन हा मंत्र आहे. तुमचे व्यवस्थित विचार आणि कृती तुम्हाला पुढे नेईल. आरोग्याची काळजी घ्या. उपाय, दररोज 5 मिनिटे ध्यान करा. पुढील राशी आहे तूळ. तूळ राशीसाठी हा आठवडा संतुलन साधण्याचा आहे. निर्णय घेण्याआधी दोनदा विचार करा. प्रेम आणि नाती अधिक दृढ होतील. उपाय, दररोज गुलाबाच्या झाडाला पाणी घाला. पुढील राशी आहे वृश्चिक. वृश्चिक राशीसाठी गोष्टी हळूहळू उलगडतील. संयम ठेवा, गुप्त योजना नक्की यशस्वी होतील. विश्वास ठेवणं महत्त्वाचं आहे. उपाय, महाकालेश्वराचं स्मरण करा. उपाय, महाकालेश्वराचं स्मरण करा. पुढील राशी आहे धनु.
धनुराशीच्या लोकांसाठी हा आठवडा प्रवासाचा आहे. नवीन शिकण्याची संधी मिळेल, नवे लोक भेटतील. उपाय, एखादा धार्मिक ग्रंथ वाचा. पुढील राशी आहे मकर. मकर राशीसाठी कठोर परिश्रम फळ देतील. आर्थिक लाभाची शक्यता आहे, पण थोडा आरामही करा. उपाय, शनिवारी काळ्या कुत्र्याला खायला द्या. पुढील राशी आहे कुंभ. कुंभ राशीसाठी कल्पनाशक्तीला भरपूर वाव आहे. नव्या कल्पना यश देतील, पण अतिविचार टाळा. उपाय, दररोज सायंकाळी तुळशीपुढे दिवा लावा. पुढील राशी आहे मीन. ही वेळ आत्ममंथनाची आहे. भावनांवर नियंत्रण ठेवा. तुमचं अंतर्मन योग्य दिशा दाखवेल. उपाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. तर मंडळी, हे होतं या आठवड्याचं संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची राशी कुठली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत सकारात्मक राहा, आनंदी राहा आणि नशिबावर विश्वास ठेवा.